करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आणि या देशामध्ये काही सायंटिस्ट आहेत, त्या सायंटिस्ट लोकांनी काय तर अभ्यास केला आणि त्यांनी ते यान सोडलं. उद्या सगळ्या गोष्टी जर म्हणला की रासायनिकाचा तलाव मी साफ केला तर सागर उद्याला काही काम राहील असं मला काही वाटत नाही. आणि अशा पद्धतीने ही भारतीय जनता पक्षाची बनावट मंडळी या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता येत नाहीये आणि सत्ता येत नाही म्हणून पैसा आणि पैशाचा सत्ता मिळवणारे माणसं जर आपल्या खाली यायचे असतील तर छत्रपती शाहू महाराजांच्यासारखे नेतृत्व आपला दिल्लीमध्ये पाठवलं पाहिजे. काही दिवसापूर्वी म्हणत होते उदयसिंह गायकवाड खासदार असताना दिल्लीत जायचे तर त्याला बघितल्यानंतर संपूर्ण देशामध्ये लोक उभे राहायचे. महाराज आपले जेव्हा सभागृहात जातील तेव्हा संपूर्ण देशाचे खासदार उभा राहतील. हा सन्मान आपला शाहू महाराजांना मिळवून द्यायचा आहे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.